का? हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच आहात. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ सुरुवात केली मी. आज सकाळी सकाळी म्हणजे 8, 8:15 वाजलेत. आता आम्हाला करायचं चपात्या, चुलीवर करायच्या आज चपात्या. रोज गॅसवर करते, आज चूल पेटलेली होती, म्हणलं चला चुलीवर करू. तसं तर रोज उठल्या गॅसवरच करतोय आम्ही, गॅसवरच हसतायत रोज. तर म्हणलं चला आज थोडं बाहेर मैदानात जरा छान वाटते, त्यामुळे. तर ह्यांनी आले सकाळी आज दवाखान्यातून, सकाळी 6 वाजता आलेत आज.
पाण्यात आलं आलेलं तापलेलं तसंच आहे. कोण करायला लागलं? आता 4 घंटे सकाळी करतो स्वयंपाक.
सकाळी 6 वाजता आलेत, त्यामुळे आता डबा द्यायचे, सोबत चपात्या आणि मुगाची डाळ मोकळी काहीतरी करून द्यायची भाजी.
तू कर.
आणि त्यांना जायचं आहे गाडीवर 9:30च्या बसनं.
आज रविवार आहे, कर तू 5 वाजे.
आता
दर रविवार तुझ्याकडे स्वयंपाक तुझ्या.
9:30च्या बसनं जायचं आहे दवाखान्यामध्ये. डबा वगैरे घेऊन पुण्याहून आलेत, त्यामुळे.
काय झालं? काल तर केला स्वयंपाक म्हणला की नकच वाटतोय.
तर म्हणलं आज चला, तसं तर आधातून मधातून
मग काय बर शांत बसा.
आमच्या घरात नुसता कालवा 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 कालवाच असते गे बाई.
ए, चल का जाळ लागला.
चला चुलीला जायला लागलं, चला चपात्या करायला.
तू करणारच का मी?
दोघी जणी करू ते, मी लाटून देते, तू भाज. चुलीवर करायचं मग दोन माणसं लागतात, जरा लवकर लवकर होते. काकू भाजणार आहेत काय? तुला आंघोळीला जायचं ना?
चल भाजते मी भाजते चल.
तर बघा आज काकू चुलीवर भाजायला बसल्या होत्या, कारण मी जेव्हा चुलीवर स्वयंपाक करते ना तर तेव्हा काकू जाळ घालायला असतात, मग जाळ घालत घालत भाजायची वगैरे मदत होती काकूची.
त्यांना सांग.
तसं जर जास्त करून चुलीवर स्वयंपाक नसतो आमचा, कधीतरीच असतो, साठी 6 महिन्यातून म्हणलं तरी चालतो. गॅस वगैरे संपला तरी, तसं पण गॅस तर संपला तरी लगेचच येतो गॅस, पण नाही उशीर लागत. पण मूड फिरला ना, म्हणजे जरा वाटलं ना बाहेर मैदानात करायचं, तर त्या टायमाला करत असतो, चूल वगैरे पेटलेली असल्यावर. तर इथं ना एक जणाचे शिलाईचे पैसे यायचे राहिले होते, लग्नाचे ब्लाऊज शिवले होते मी, तर त्यांनी त्यांचे सकाळ सकाळी समूपाशी पैसे आणि मला बांगड्या दिल्या होत्या. मला घरी बोलवलं होतं बांगड्या भरायला, पण मला टाईमच नव्हता त्यांच्या घरी जायला बांगड्या भरण्यासाठी. त्यामुळे त्यांनीच माझ्या हातातली एक बांगडी नेली काढून आणि मला बांगड्या पाठवून दिल्या होत्या. तर तेच समूह आणायला गेली होती, म्हणजे त्यांचं एक ब्लाऊज राहिलं होतं तर ते ब्लाऊज पण दिले. आणि त्यांनी बांगड्या बघा किती छान आहेत, मला तर बांगड्या खूप आवडल्या. तसं तर मी प्लेनच बांगड्या घालते कधी पण, म्हणजे लग्नातल्या हे ते. तर इथं आता त्यांनी ठशाच्या दिल्या होत्या, पण छान होत्या बांगड्या, मला तर खूप आवडल्या. तर हे बघा माझे लाल बांगडी यांनी मापाला नेली होती आणि त्याबरोबर त्या हिरव्या बांगड्या. तर बघा सकाळी मी तुमच्यासोबत बोलले होते, तेव्हापासून आत्ता मी ओपन केला आहे मोबाईल. आता संध्याकाळच्या 5:30 वाजलेत आत्ता. तर विचार करू शकता की मी सकाळी तुमच्यासोबत बोलले होते, सकाळी फक्त थोडासा चुलीवर स्वयंपाक केलेला दाखवलं होतं, तेव्हापासून मी म्हणजे कॅमेऱ्यासमोर आले नाही. तर तुम्ही समजून जाऊ शकता की माझ्या मागं किती काम असतं, खरंच खूप काम असतं माझ्या मागं. <laughs> तुम्ही म्हणत असाल का बरं हसायला लागली, तर तसं काय नाही, माझ्या मागे लई काम असतंय असं नाही. माझ्या मागे फक्त ब्लाऊजचं काम असतं. ब्लाऊजमुळे मला जास्त करून असं समोरासमोर बोलण्यात येत नाही. आणि घरात बी सतत कोण ना कोण माणसं असतं, त्यामुळे पण बोलण्यात येत नाही मला. तर मी सकाळी स्वयंपाक केला. चुलीवर स्वयंपाक करायचं नवल म्हणजे काय असतं माहिती का? पहिल्या बायका कसं कंटिन्यू चुलीवर स्वयंपाक करत होत्या. आता ना बोलता बोलताच कॉल आला होता मध्येच, त्यामुळे मला कट करावा लागला फोन. तर मी सकाळी चुलीवर स्वयंपाक करायचं कारण काय तुम्हाला सांगत होते की आता खेडेगाव जरी असलं ना तरी चुलीवर जास्त स्वयंपाक कोणी करत नाही. सगळ्याच्या घरोघरी गॅस निघाले ते. पण कधीतरी चुलीवर स्वयंपाक करायचं म्हणलं ना तर थोडं नवल वाटतं की थोडं नवीन वाटतं काहीतरी, की आम्ही काहीतरी आज नवीन करतोय, स्वयंपाकच, दुसरं काही नाही, तर असं वाटतं. त्यामुळे म्हणलं चला आज सकाळपासून व्हिडिओ सुरुवात कधी केली नव्हती, कारण आधातून मधातूनच व्हिडिओ सुरुवात करण्यात येत होती. मग आज व्हिडिओ सुरुवात सकाळपासून केली होती, पण दिवसभर नंतर काय मला मोबाईल घ्यायला नाही जमलं, कारण मला नंतर पुन्हा हे लगीन लगीन घरचे ब्लाऊज होते. मला तुम्हाला त्या दिवशी म्हणलं होतं 25 तारखेच्या लग्नाचे ब्लाऊज आहेत बरेच म्हणून, तर एका लग्नाच्या घरचे पूर्ण कंप्लीट केले होते, पण एका लग्नाच्या घरचे अजून राहिलं होतं. तर हे बघा, हेच ब्लाऊज शिवले मी स्वयंपाक वगैरे केल्याच्या नंतर, आणि अजून एक शिवले साधं, दोन ब्लाऊज शिवले. त्यामुळे मला आता टाईम झाला आणि मी जर मोबाईल घेऊन बसले असते ना तर मला म्हणजे ब्लाऊज झाले नसते शिवायचे माझे. तर स्वयंपाक करायलाच मला म्हणजे 12 वाजले असेल स्वयंपाक वगैरे सगळं काम होऊन जेवण करून मशीनवर बसायला. नंतर मी दोन ब्लाऊज शिवले होते, तर आता अजून मला दोन ब्लाऊज शिवायचे ते. तर आता ते पण अर्जंटच आहे लगीन घरचं, संध्याकाळी येणारच नाहीला. तर हे बघा, हे शिवायचं आहे आता मला. तर आता संध्याकाळी न्यायला येणार आहेत. आता वाजले 5, तर बघू आता चहा वगैरे घ्यायचं, चहा पिऊन मग मला मशीनवर बसावं लागेल. आणि आत्ता ना दारात चपला आले होते. बायकांचं कसं असतं माहिती आहे का, एकदा जर काय नवीन वस्तू आली आणि ती जर स्वस्त असतील ना, एवढी गर्दी पडते, एवढी गर्दी पडते ना, खरंच तुम्हाला दाखवणार होते मी गर्दी, पण नाही दाखवले. म्हणलं नको, काय पण कसं दाखवायचं व्हिडिओ, त्यामुळे नाही दाखवलं मी. पण खरंच आमची पूर्ण पूर्ण गल्ली आली होती चपलं घ्यायला. एवढे चपलं खरेदी केले ना, बाप रे बाप, काय सांगायचं नाही. आम्ही स्वतः 5 जोड घेतले चपलाचे. एवढे 50 रुपयाला फक्त जोड होता चपलाचा. असं तर चपला म्हणजे साधे जरी चप्पल घ्यायचा म्हणलं ना रोज वापरायचा तरी 100 आणि 150 रुपयाच्या खाली येत नाही. पण आज आला होता फक्त 50 रुपयाला चप्पल होता. सगळ्यालाच नवल वाटत होतं की एवढे स्वस्त चप्पल कसे काय आलेत विकायला म्हणून. पण काय म्हणतात ना की एखाद दिवशी लक जी असते ती एखाद दिवशी लागते कोणाला पण झालं तरी. तशीच लक आज आम्हाला चप्पलाच्या बाबतीत लक लागली होती. इतकी गर्दी झाली, इतकी गर्दी झाली ना, त्या माणसाचा अक्षरशः चेहरा दिसत नव्हता, एवढी गर्दी झाली चपलासाठी.
तर आम्ही घेतले. नंतर मग काकून जाऊन बोलवून आणल्या बऱ्याच बायकांना की चपलं. <laughs> मला हसायला यायला लागले, चपलं घ्या, चपलं घ्या म्हणून. 50-50 रुपयाला आले. तिकडल्या सगळ्या बायका आल्या नंतर चपलं घ्यायला आणि सगळ्यांनी चपलं घेतले. अजून पण ते माणूस आमच्या दारातच आहे, तुम्हाला दाखवते आता असलं तर. ते बघा.
चांगले आहेत वा, असं लय लोकांनी एका दोन्ही पिशव्या खालात जाय.
तर बघा, आत्ताच ती माणूस गेलं. एवढी गर्दी झाली ती कंप्लीट एक तास झालं चप्पलच घ्यायला चालू होते. आता आता पण एक ठिकाणी बोलवलं इथं पाठीमागच्या गल्लीमध्ये आमच्या, त्यामुळे तिकडे गेले ती. तर त्या माणसानं ना काकून गिऱ्हाईक जास्त केलं म्हणून काकूला 10 रुपये दिले बक्षीस. <laughs> तर असं आता जाऊ द्या. आता आमचा चहा पाण्याचा टाईम झाला आहे, चहा करून ठेवला आहे, पण ही चपलाची गर्दी झालेली आहे म्हणजे त्यामुळे चहा तसाच ठेवला आहे. आता चहा वगैरे घेते आणि नंतर भेटू मग. चला आता बघा, ते माणूस अजून पण तिथंच होतं आणि तुम्हाला चप्पल दाखवायचा राहिला होता, कसली चप्पल आहे तर. तर चला तुम्हाला दाखवते मी कसली चप्पल आहे तर. साधे स्लीपर दोन घेतलेत रोज वापरायला. स्लीपर साधे आहेत आणि घरात हे दोन बघू ना, बघू ना इकडं.
आमच्या पायात दाखव ना. मागच्या कॅमेऱ्यात दाखव.
नग नग.
हे तिथे पाय बघा, ते मागच्या कॅमेऱ्यात दाखव माझा.
नग, हातात घे. हां, दुसरा. हां, बघा ते.
100च्या.
बघा ते 50 रुपये.
100च्या दोन.
छान वाटायलेत ना? काय यायला लागले 50 रुपये?
ए येडं कॉपी करते.
काय यायला लागले 50 रुपये? कलर पण मस्त आहे याचे.
हे तसले दोन.
हां, हे असे स्लीपर.
दोन घेतले आता.
असे स्लीपर दोन घेतले घरच्या घरी. ए, कशाला दाखविलं ना आता कामापुरते. तर बघा, आमच्या समोरची किती मिठी आहेत चपलं दाखवायचे, पण दाखवले ना कामापुरते झाले बस. काय करायचं सगळ्या चपलं दाखवून तरी. हे बघा.
आपले खेत राहते.
तर आज ना चपलाचा बाजार केलाय, सगळा सगळा चपलाचा बाजार केलाय. तर असे चपलं होते आजचे. तर चला, कोणता दिवस कसा, कोणता दिवस कसा, कोणत्या दिवशी काय नाही हे येईल तर सांगता येत नाही. तर चला, माझं काम राहील त्यांच्या राड्यात.
दीदी, तुला
करायचं होतं म्हणून माझं ब्लाऊजचं काम राहिलं, तर आतापर्यंत माझं अर्ध तरी ब्लाऊज झाला असतं शिवायचं, पण असं आता जाऊ द्या. चला, आता माझं काम करते. ते म्हणलं होतं तुम्हाला नंतर भेटू म्हणून, पण माझं राहिलं होतं काम. आणि हा अजून एक सांगायचं राहिले मला, अजून एक सांगायचं राहिले. तर त्यांच्या ना तेवढ्या चपला चपला जेव्हा विकल्या ना, निम्म्याच्यावरून तर विकल्या, थोड्याशा राहिल्या असत्याला. म्हणजे हा जे चॉकलेटी ते ऑरेंज कलर जे आहेत तर ते संपले होते सगळे. बाकीचे काळ्या कलरचे हे ते होते अजून त्यांच्याकडे, पण मला ना त्यांच्या पिशवीत जाऊन बाहेर आलं. म्हणजे त्या त्यांच्या गाडीला जी पिशवी अडकवली होती चपलाची, तर त्या पिशवीत जाऊन बाहेर आलं आहे.
तर तो भैया म्हणत होता की मन्या, तुमचा जे मन्या आहे ना, तर तो बघतोय किती विक्री झाली आहे, काय झाले, किती कटले चपलं, काय नाही, म्हणून बघायला गेला होता म्हणे. चपलं गेला होता बघायला. व्हिडिओ करायला पाहिजे होता मी, पण मोबाईलच नव्हता माझ्या हातामध्ये, कारण शिवानीच्या हातात मोबाईल होता, त्यामुळे नाही केलं मी. तर असं आता जाऊ द्या. असं आमच्याबरोबर आमच्या मन्याचं बी लक्ष असतं चौकटच. तर चला. हॅलो, तुम्हाला मगाशी भेटले होते मी, जरा आत्ता आली मी. आता संध्याकाळच्या किती किती 8:30 वाजलेत आता. मगाशी 5 वाजता बोलणं झालं होतं आपलं. तर आज रेसिपी वगैरे काहीच नाही आज. आज फक्त फक्त आणि फक्त बोलणं आहे फक्त माझं आज. तर आज आता जरा वेगळं काहीतरी दाखवायचं तुम्हाला. म्हणजे आता कसं हिवाळा आहे आता आणि हातपाय वगैरे घाण झाल्याच्या नंतर आपण पहिल्या उन्हाळ्यात वगैरे कसं दगडानं घासत असतो, पण आता ना दगडानं जर घासले ना तर म्हणजे तडकल्यावानी होते हातपाय आपले, एकदम कडक कडक हातपाय तडकल्यावानी होते. त्यामुळे नवीन ट्रिक आहे आमच्याकडे एक. आता लातूरला गेल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे येताना आणली होती आम्ही क्रीम. म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू की त्याची गंमत काय आहे त्या क्रीमची. तर कारण आम्हाला सुद्धा पहिल्यांदा आश्चर्य वाटलं. दगडाचा वापर थोडासुद्धा करायचा नाही. दगडानं सुद्धा एवढी मळ आपल्या अंगावरची निघली नसती, एवढी मळ त्या क्रीमनं निघते. फक्त थोडीशी क्रीम घ्यायची आणि हातावर, म्हणजे आता बघा माझा हात किती पांढरा शिपट आहे.
पायावर पाणी होतं तुझ्यासारखं पाय.
तरी तुम्हाला आता थोड्या वेळानं दाखवेल मी त्या क्रीमनं की किती मळ निघते हातावर. तर आणि चेहऱ्याला पण लावलं तरी चालतंय, पण मी चेहऱ्याला वगैरे काही नाही लावली अजून, कारण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, त्यामुळे मी लावली नाही अजून क्रीम. दाखव त्या खोक्यात द्यायचे ना. तर हे बघा, ही क्रीम आहे. याचं काय नाव आहे शिवानी?
Face body.
Face body, हां, फेस बॉडी नाव आहे. आणि ही ना आपलं
दिसते का रे विषय?
तर हे बघा, ह्याच्यामध्ये ना
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी एक फ्लेवर आहे आणि पपईचं एक फ्लेवर आहे ह्या क्रीममध्ये आणि अजून बरेच कोणते कोणते फळाचे फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. मगाशी मी तुम्हाला ह्या क्रीमबद्दलच बोलत होते, पण अर्ध्यातच मला कॉल आला, त्यासाठी मला जावं लागलं. तर तर बघा ह्या क्रीमचा आता म्हणजे ह्या क्रीमचा काय वापर होते, काय नाही, कसा होते. दगडाचा वापर न करता अंगावरची जेवढी पण काही मळ आहे आपल्या, म्हणजे आपल्याला दिसत नाही आपल्या अंगावर मळ आहे की नाही. तर हे बघा किती पांढरा शिपट हात दिसतोय माझा. तरीसुद्धा आता तुम्ही घासल्याच्या नंतर बघा की किती मळ निघते. तर त्यामुळे ही क्रीम खरंच इतकी छान आहे ना, खरंच आम्हाला पहिल्यांदा दुकानात गेल्याच्या नंतर ना त्यांनी ही क्रीम दाखवली, तर ही क्रीम लई आवडली होती.
<laughs> म्हणजे खूप आवडली होती. तर तुमच्यासोबत शेअर करायची होती, चला तुम्हाला दाखवते आता मी की ही जादू, या क्रीमची जादू काय आहे. तर बघा, लातूरून क्रीम आणली होती. तर ते क्रीम खरंच खूप छान होती. म्हणजे दगडाचा वापर करायची गरजच नाही, एवढी छान होती. थोडंसं असं हलक्या हातानं जरी चोळलं ना तरी पूर्ण म्हणजे आपल्या अंगावर जे बी काही धुरळापोट बसलेला आहे तर ते आपल्याला दिसत नाही, पण ती क्रीम ना सगळं काढून टाकत होती आपल्या हातावरचं म्हणा, चेहऱ्यावरचं म्हणा. तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं, क्रीम छान आहे म्हणून म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करू आणि मग नंतरच हात पण घासून दाखवू, कारण मी पण क्रीम आणल्यापासून ना त्याचा वापरच केला नव्हता, दुकानातच तेवढं बघितलं होतं. त्यामुळे तर बघा रिझल्ट किती छान निघाला आहे हाताचा. दोन्ही हात समोरासमोर तुम्हाला दाखवते, रिझल्ट खूप छान आहे ह्या क्रीमचा. पहिलं कसा दगडाचा जमाना होता, पण आता दगडाचा जमाना गेला. आता नवीन बघल तेवढं कमीच आहे. पहिला काळ जो होता तो तो सगळा काळ जो होता तो मागेच पडला. आता वरच्या वरच्यावर सगळं नवीनच निघायला लागले. तसेच हे क्रीम पण नवीन निघाले आहे. आणि हे क्रीम जे आहे ना ते फक्त आणि फक्त फळापासूनच बनवलेले आहे. अजून थोडं काहीतरी असेल त्याच्यामध्ये, पण आपल्याला एवढं काही माहीत नाही त्या क्रीममधलं. पण पपई स्ट्रॉबेरीचा तर त्याच्यामध्ये त्या त्या क्रीममध्ये फ्लेवर आहे, त्यामुळे बेस्ट आहे क्रीम. तर असो आता चला, इथं माझे पाय हात वगैरे घासायला चालू होतं आणि शिवानीला पण जिम लावली होती, त्यामुळे गेल्या गेल्या जिम तिचा पायावरच व्यायाम असतो पहिल्या दिवशी, त्यामुळे तिचं पाय घासायला चालू होतं. म्हणून मला पण लक्ष आलं की ह्या क्रीम तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, नाहीतर मी विसरूनच गेले होते. आणल्यापासून जी क्रीम ठेवली होती घरामध्ये त्याला पुन्हा मी पाहिलंच नव्हतं, पण तिनं तिचे पाय घासण्यासाठी काढली होती. हां, तर असो हिवाळ्यामध्ये किती बी आपण स्वच्छ करायचा प्रयत्न केला ना तरी आपल्या अंगावर धुरळा हा बसतोच, पण ते आपल्याला दिसत नाही. त्यामुळे मग मला पण घासायचेच होते, म्हणलं चला हातापाय. खरंच बघा रिझल्ट, एक हात किती पांढरा दिसतोय आणि एक हात किती काळा दिसतोय. आणि हिवाळ्यामध्ये ना आपलं म्हणजे चेहरा, हातपाय वगैरे जे आहेत ना ते किती बी आपण नाही म्हणलं ना तरी काळे पडतात म्हणजे पडतातच. आणि दगडानं आपण घासत घासत नाही, कारण रफ होता चेहरा आपला आणि एकदम असं कडक होतो, त्यामुळे आपण दगडाचा वापरच करत नाही. उन्हाळ्यात वगैरे कपडे वगैरे धुल्याच्या नंतर दगडाचा वगैरे वापर करतो, पण हिवाळ्यामध्ये नाही करत. तर बघा असे हे जादू होते, जमाना गेला म्हणायचं, क्रीमचा जमाना निघाला आहे आता. तर चला मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी वगैरे काही नाही, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त बोलणं झालं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता संध्याकाळचा पण बराच टाईम झाला आहे आणि मगाशी तुम्हाला जे ब्लाऊज दाखवलं होतं ना, तर हे बघा ब्लाऊज माझं कंप्लीट झालं आहे आता.
हे बघा, हा ब्लाऊज तर फक्त बाह्या जोडायच्या राहिल्या. लाईट गेली ती, त्यामुळे मी जेवण करायचं थांबले होते. बाह्या पण कंप्लीट झाल्यात, आता फक्त लावायच्या राहिल्यात. एवढ्या बाह्या लावले की झालं ही ब्लाऊज कंप्लीट. बाह्या फक्त जोडायच्या राहिल्यात. लाईट गेली होती मगाशी, त्यामुळे राहून गेलं होतं एवढं. हेच अर्जंट होतं. ते येणार होते न्यायला संध्याकाळी, पण नाही आले आज संध्याकाळी. सकाळी येतील लवकर आता, सकाळी लवकर येतील आता न्यायला. तर चला, तुम्हाला
Face wash.
Face wash, हां.
Body, face body.
हां, फेस बॉडीची क्रीम कशी वाटली, काय वाटली नक्की सांगा. खरंच क्रीम मला तर खूप आवडली, कारण आमच्यात ना आम्ही चौघीजणींनी क्रीम घेतली. ही चौघींनी पण घेतली, माझ्या आमच्या बहिणींना सगळ्यांनीच घेतली. त्यांना पण ही क्रीम खूप आवडली. आता मी चेहऱ्याला लावते, चेहऱ्याला लावते. चेहऱ्याला तर नाही मळ निघायची, पण बघू लावून लावून बघते आता चेहऱ्याला पण.
मम्मी,
निघाल तरी पण.
मम्मी.
हं?
दाखव.
शिवानीच्या पायावर सुद्धा किती मळ निघाले. म्हणजे हात वगैरे बघून नाही वाटत की मळ खरंच मळ निघते का म्हणून, पण ह्या क्रीमनं खरंच पूर्ण म्हणजे निघून जाते जेवढी बी काय आहे तेवढी. चेहऱ्यावरची म्हणा, आपल्या हातावरची म्हणा, पायावरची म्हणा, चौकटी मळ निघून जाते. चांगली आहे क्रीम, म्हणजे मस्त आहे. जेव्हा आम्ही दुकानात गेलतो ना, तर त्यांनी आम्हाला असाच डेमो दाखवला होता. त्यामुळे आम्ही खरेदी केली. म्हणजे तुम्हाला पण दाखवू डेमो. तर फेस बॉडी, हां, फेस बॉडी आहे क्रीम छान आहे. चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर संध्याकाळी आता 10 वाजले, 10 वाजता वाजले, 10:30 वाजले, 10, 10:30 वाजले. तुम्हाला एवढं ब्लाऊज बाहेर कंप्लीट करायचं आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ. बाय.